श्री गणपती स्तोत्र. जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्रचंद्र ध्याती, विष्णू पूजती, अव्यया ध्याती नित्यकाळी. तुझे नाव विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकळ विघ्ने कलिमल दाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित, तव चरणा माझे प्रणिपात. देवाधिदेवा तू एकदंत, परिसे विज्ञापना एक माझी. माझा लडिवाळ तुझ करणे, सर्वांपरी तू मज सांभाळणे. संकटा माझारी रक्षिणे, सर्व कारणे. गौरीपुत्रा तू गणपती, परी सावी सेवकाची विनंती. मी तुमचा अनन्यार्थी, रक्षिणे सर्वार्थेची स्वामिया. तूच माझा मायबाप, तूच माझा देवराय, तूच माझी करिसी सोय, अनाथनाथा गणपती. गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हे रंबा शिवपुत्रा, विघ्नेश्वरा अनाथबंधू. भक्तपालका करी करुणा, वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशना मंगलमूर्ती. विश्ववंदना विघ्नेश्वरा, मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नमन माझे. नमन माझे शंभूतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तूच स्वामिया नमन माझे. नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया, भालचंद्रा मोरया, तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूढ केवळ अज्ञानी ज्ञानी, तुझे सदा चरण. लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तूची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझिया नामी. अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठण, त्याशी स्वामी देईल अपार धन.
विद्या सिद्धीचे अगाध ज्ञान सिंदूरवदन देईल पै. त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधिती कदा काळात. स्वामींची पूजा करुणी यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी षण्मास हे जपता नव्हे कदा असत्य वार्ता. गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्रं संपूर्णम्. गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.